हाय फ्रेंड, नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत? हे बघा, आम्ही पितोय चहा. तर या मित्रांनो, पाऊस भारी पडलाय, मस्तपैकी चहा बनवला. असे वातावरणात चहा प्यायला मज्जा येते आणि खरं तर भजी पण खायला भजी खायला पण भारी वाटतं.
माझ्या हाताचा चहा छानच होतो.
पण काय आहे, आज एकादशी आहे म्हणून काय खायचं नाही, काही नाही.
साबुदाणा वडे खाऊ.
साबुदाणाच भिजवला नाही वड्यासाठी. तर हे बघा, आमचा हिमांशू म्हणतोय साबुदाणा वडे खाऊ.
शी.
ह्याला तर चटोऱ्याला ना काय पण खाऊ सुटते.
नाही, चांगल्याच गोष्टी खातो.
हा, चांगल्याच गोष्टी बनवा आणि खावा माणसांनी, आहे ना?
तेवढंच एक येत नाही.
तर चला मित्रांनो, आमची चहा पिऊन झाली. तनिष्कासाठी पण चहा ठेवली होती, पण गाळून पण ठेवली, पण ती आमची झोपली. बघा, ती झोपली आहे. बघा, तिला चहा गाळून ठेवली आहे मस्तपैकी. तिला आता गार झोप लागली आहे. आणि ती काय सकाळी माझ्यासोबत उठते, तिला नाही म्हणते तरी.
थांब, पाणी तापवून उठवतो चहा प्यायला.
हे बघा, पाच चहा गाळून ठेवला आणि चहा प्यायला आता उठवलं ना तर ती परत झोपून जाईल. तर हे बघा, नको नको, आमचा हिमांशू खूप त्रास देतो तिला.
थांबून उठवतो.
हे बघा, आज मी पूर्ण भिजली होती आणि आत्ताशी 5 वाजता मी कपडे धुतले.
कपडे धुतले.
हे बघा, घरात पण अर्धे कपडे अंकुसाचे वाळवले, हे शेंगदाणे वगैरे भाजून ठेवले. आता म्हटलं काहीतरी उपवासासाठी बनवा.
काल रात्री.
तर आता मी जाणार आहे भाजी आणायला, उद्यासाठी काहीतरी भाजी पण आणायची आहे. आणि आमच्या हिमांशूला घेऊन उद्या सकाळीच तुम्हाला 8ला लागतो डब्बा.
उद्याच मग उद्या जा ना मम्मी, आज कशाला? सकाळी 6ला येतो की भाजीवाला.
6ला येतो. तुझ्या काकाचा नोकरी.
अरे वा, काकाने नोकर पण ठेवला.
तेच तर, तुझ्या काकाचा नोकर आहे, 6ला भाजीवाला येतो. कुठला भाजीवाला 6 वाजता येतो सकाळी? हा संध्याकाळी येतो.
आपल्या इथं येत नाही,
मग
त्याच्या दुकानावर येतो तो.
काय नाही, दुकान सुद्धा बंद असतं. तर चला मित्रांनो, आता बघू, मी पण आवरते. पावसाचं वातावरण काय म्हणते, छत्री घेऊन पाऊस, <laughs> छत्री घेऊन भाजीला जावं लागेल.
छत्री घेऊन पाऊस पडतोय.
तर पाऊस म्हणतीये. तर मी तर किराणा सुद्धा भरला नाही. एक रविवार एक रविवार करून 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 माझे 3 रविवार चालले गेले, पण भाजी काय, सॉरी, किराणा काय आणलं नाही.
4 रविवार गेले.
आता एक एक डबे पण घासून झाले. मला आला आता कंटाळा, खरं तर मला झोप लागली आहे.
कंटाळा.
आता मी थोडीशी मी पण झोपणार आहे अर्धा तास. 5:30 झाले आहे, 6 वाजता झोपते, मग बाकीचे त्याच्या पुढे काम. आज कामावरून येताना पण काय झालं मित्रांनो, मला वाटलं पाऊसच येणार नाही आणि नेमका थोडंसं बाहेर निघालं सोसायटीचं, जे सुरुवात झाली पावसाची तर अख्खी भिजली, मोबाईलसुद्धा भिजला. आणि पुढे आली, म्हटलं थांबा, तर झाडाखाली थांबली. तर झाडाला काय झालं, मोठं नव्हतं, मग झाडाखाली थांबली, परत भिजली. रिक्षावाल्याला बोलवलं, रिक्षा काही थांबत नव्हते. आणि परत अर्धा तास बाहेर थांबली तसेच वल्लेमध्ये. ते कंटेनर, ते मिक्सर नसतात, फ्लॅट बनवतात सोसायटीमध्ये सिमेंट वगैरे, त्या मिक्सरजवळ खाली थांबली, तिथं पाणी पडत नव्हतं, तर तिकडे थांबली तर तिथं पण तसंच वातावरण झालं. म्हटलं जाऊ दे, ह्यांना पाणी पावसाचं काही माहीत नसेल, मागे पुढे गाडी केली की आपण दबायचं. <laughs> म्हणून तिकडून सरकून तो दुकान, हा आडोसाला <laughs> मग खालीच बसली होती मी.
त्याच्या आडोशाला म्हणायचंय का तुला? मग खाली का म्हणती?
ते गोल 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 फिरतो ना मिक्सर, त्याच्या खाली बसली होती.
काय तू, मग आपला मिक्सर घेऊन जायचा.
मग त्याच्या पुढे मला एक दुकान दिसलं, दुकान म्हणजे बांधकाम चालू होतं, मग तिकडे गेली, शेड, तिथे उभी राहिली, उभी राहिली.
शेड.
मग एक ऑटोवाला दिसला, मग त्याला बोलवलं, तरी मला 1 तास लागला, 10 मिनिटाच्या रस्त्याला 1 तास. मग त्या रिक्षावाल्याला 50 रुपये दिले आणि घर पोच आली. मित्रांनो, आज
एक वेळेस मी भिजत आलो असतो पण रिक्षा केली नसती.
तुझी गोष्ट वेगळी, मी अख्खी भिजली होती, सगळी साडी बिडी, आणि त्यात प्लस मोबाईलची काळजी, त्यात नव्हती कॅरी बॅग. म्हटलं मोबाईल भिजला. आणि इथे का पाऊस इतका कमी पडला, पण तिकडं खूप पाऊस पडला, गुडघे इतकं पाणी होतं.
तिथं पंजाच वाजला गेला फक्त.
तर मित्रांनो, माझी खूप फजिती झाली आज. आणि ह्यांना फोन लावला तर हे मला बडबड करायला लागले, छत्री घेऊन जाता येत नाही, छत्री धरायची का हवा येते ते बघायचं, हवा पण चालू होती आणि ती छत्री काय होती, उलटी होती.
हवाला कशाला बघायचं?
म्हणून म्हटलं जाऊ दे, आता कुठून आलो फसलो. मी 12ला घरी येणारी बाई आज 2:30 वाजता घरी आली.
हम्म.
आणि त्याच्या पुढे मी साबुदाणा केलं, माझी तनूसुद्धा उपाशी होती बिचारी.
नाही, माझं डोकं खाल्लं.
<laughs> आणि हिमांशू पण, म्हणून म्हटलं जाऊ दे, आता गेले तर गेले 50 रुपये, आपण ऑटोने जावं. मग त्याच्याने मी घरी आली. आणि प्लस माझ्याकडे पैसे पण नव्हते आणि गुगल पे मला करता येत नाही.
सगळं शिकवलं तरी विसरून जाते, काय माहित.
मग हिमांशूने पैसे दिले घरी आल्यावर, आणि मग मी तेव्हा त्याच्यापुढे साबुदाणा वगैरे खाल्ला. तेव्हा मला 3:30 झाले, म्हणून धुणाला आज वेळ झाला. जाऊ दे, नेहमीचे काम आहे, म्हटलं एक दिवस तरी आराम करा.
काल करसो आज.
चला मित्रांनो.